नम्र विनंती, हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा.
धन्यवाद सर. या नंतर सादरीकरणासाठी मी आमंत्रित करतो श्री शुभम गिरी यांना. त्याआधी त्यांचा एक अल्पसा परिचय देतो आहे. श्री शुभम गिरी यांनी दोन हजार सतरा पासून पक्षी निरीक्षण सुरू केले. त्यानंतर एकोणवीस दोन हजार एकोणवीस ते दोन हजार बावीस या काळात त्यांनी Wild Life Research and Conservation सोसायटीमध्ये संशोधन जीवशास्त्र म्हणून Forest आउटडेटेड या दुर्मिळ पक्षाच्या चा अभ्यास केला. त्याचबरोबर सध्या सर Nature कन्झर्वेशन फाउंडेशन सोबत उत्तर प्रदेशातील मॅप फिलिंग प्रोजेक्टसाठी फील्ड कॉर्डिनेटर म्हणून ते कार्यरत आहेत. आज सर विविध अधिवासानुसार शास्त्रीय पद्धतीने पक्षी सर् सर्वेक्षण या विषयावर सादरीकरण करतील. मी शुभम गिरी सरांना आमंत्रित करतो.
Thank you sir. तर मी गेल्या एक वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये नॉर्दर्न डेक्कन रिजनमध्ये गॅप फिलिंग या प्रोजेक्टवरती काम करतोय. तो मॅप तुम्ही बघत असाल की त्याच्यावर जो रेक्टँगल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कन्सर्न लेवल दिसते साईडला लेजंडमध्ये, त्याच्यामध्ये मिड, हाय आणि रिस्कमध्ये दाखवलं आहे. तर हा जो मॅप आम्ही बनवला आहे हा आतापर्यंत ईबर्ड या टूल्सवर ज्या चेकलिस्ट आपण सबमिट करतो आणि त्या चेकलिस्टमध्ये ज्या आपल्या एक्सपेक्टेड बर्ड स्पीसीज असतात त्याच्यावरनं आपण हा ॲनालिसिस करतो आणि त्याच्यावरनं ही गोष्टी ठरवतो. तर मी आपल्या एक वर्षापासनं म्हणजे ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासनं नॉर्दर्न डेक्कनमध्ये महाराष्ट्रात काम करतोय. नेक्स्ट. तर तुम्ही हा मॅप बघू शकता, हा बर्ड काउंट इंडियावरचा मॅप आहे. तर या मॅपचं जे नॉलेज गॅप तुम्हाला दिसेल बघा, सेंटरमध्ये पूर्ण जे ब्लँक आहेत ते तिथल्या काहीच चेकलिस्ट ईबर्ड या टूल्सवर सबमिट नाही झालेलं आहे. सो जसं स्टेट ऑफ इंडियन Birds चा आपण रिपोर्ट काढतो दरवर्षी, तर रिपोर्ट जेव्हा बनवतो त्याच्यामध्ये इथला काहीच डेटा येत नाही. तसं तुम्ही खाली बघा, केरला केरला केरलाच्या म्हणतो वेस्टर्न घाट साईडने सिंधुदुर्ग आणि मुंबई, पुणे या साईडला खूप बर्ड वॉचिंग आहे. बर्ड वॉचिंग असताना सुद्धा ते ईबर्ड या टूल्सवर बऱ्याच चेकलिस्ट अपलोड करतात. साईडला तुम्हाला दिसत असेल की हा दोन हजार चोवीस पर्यंतचा आहे, अकरा हजार काहीतरी बर्डर्सनी आतापर्यंत अकाउंट ओपन करून चेकलिस्ट अपलोड केलेलं आहे. नेक्स्ट. तर जेव्हा आम्ही हा प्रोजेक्ट सुरू केला त्याच्या आधी आम्ही रेकीसाठी पूर्ण डिस्ट्रिक्टमध्ये गेलो नॉर्दर्न डेक्कन रिजनच्या आणि तिथे जाऊन आम्ही प्रयत्न केला की का बरं तिथला नॉलेज गॅप जी आहे ती का बरं आहे, म्हणजे का बरं लोक बर्ड वॉचिंग कमी करतायत, की डेटा का बरं कमी आहे तिथला आणि ई बर्डवरती का लोक अवेअर नाही आहेत. तर बरेच लोक असे आहेत की सिनियर बर्डर्स होते ज्यांना आम्ही भेटलो आणि त्यांना विचारलं काय प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ई बर्ड कसं वापरायचं आम्हाला माहीत नाही. आधी आम्ही खूप नोंदी बुकमध्ये लिहून ठेवलेल्या आहेत, पण त्या आता सगळ्या तुम्ही Excel through C S V करून सुद्धा ई बर्डवर अपलोड करू शकता. तसंच आम्ही काम कसं करायचं म्हणून आम्ही सिस्टमॅटिक सॅम्पलिंग सुरू केली आणि ते सिस्टमॅटिक सॅम्पलिंग आम्ही हॅबिटॅट वाईज म्हणजे पूर्ण नॉर्दर्न डेक्कन रिजनमध्ये सुरू केली. तसंच लोकांना बर्ड वॉचिंगसाठी आम्ही एनकरेज केलं, वर्कशॉप घेतलेत आणि बरेच लोकांना इंटरेस्ट पण आला आणि बरेच लोकांना बर्ड वॉचिंग हे खूप कठीण पण वाटलं. नेक्स्ट. तर आमचा जिओग्राफी फोकस जो होता तो नॉर्दर्न डेक्कन रिजन होता, तुम्हाला दिसेल, ज्याच्यामध्ये आम्ही अकरा जिल्हे सिलेक्ट केले होते, ज्याच्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भ आहे, प्लस गडचिरोली सुद्धा आहे. आता गेल्या एक वर्षापासून गडचिरोली चांगलं बर्ड वॉचिंग होत आहे. जे दोन बर्डर आहेत गडचिरोलीचे जे आता इथे आपल्या इथं उपस्थित आहे, एक वर्षापासून त्यांनी पण खूप महत्त्वाच्या सायटिंग गडचिरोलीमध्ये काढल्या आहेत. तसंच बीड, लातूर, उस्मानाबाद इथे आम्ही खूप कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, पण जेवढे आम्हाला डॉक्टर जयंत वडतकर सरांच्या मदतीमुळे किंवा आपल्या पक्षी मित्राच्या ग्रुपमुळे जेवढे लोक मिळा मला मिळाले त्यांच्या सहकार्याने मी तिथे सॅम्पलिंग सुरू केली आणि बराच नॉलेज गॅप जो आहे तो फील करायचा प्रयत्न केला. नेक्स्ट. तर आम्ही सिस्टमॅटिक सॅम्पलिंग जेव्हा सुरू केली तेव्हा प्रत्येक हॅबिटॅटवर फोकस केला, जसं ग्रासलँड, Forest, क्रॉपलँड आणि रिव्हर, विलेज आणि वेटलँड हे आम्ही ऑपॉर्च्युनिस्टिक म्हणजे आमच्या ऑन the way रस्त्यामध्ये जे पण विलेज यायचे तर त्याच्यावरती आम्ही सॅम्पलिंग करायचो. आणि विलेज हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा भाग होता, कारण की जसं हाऊस स्पॅरो आपण म्हणतो की शहरामध्ये कमी झालं, पण आम्हाला ते पण महत्त्वाचं होतं की विलेजमध्ये आहे आणि त्यांचं स्टेटस काय आहे. त्याच्यामुळे आम्ही ऑन the way फील्डवर जात असताना जेवढे पण विलेज होत रस्त्यामध्ये मिळायचे ते पॉसिबल असताना सॅम्पलिंग तिथे करायचो. नेक्स्ट. तर आपल्याला माहिती आहे की आता ई बर्ड आणि एपी कलेक्ट हे जे टूल्स आहे हे आम्हाला खूप सोपे पडले आणि आम्हाला एक्सेल शीट वगैरे म्हणजे कागदावर लिहायचं काम नाही पडलं रस्त्याने जाताना की कोणता पक्षी कुठे दिसला, त्याचा टाईम, तारीख किती होते, मेल होता, फिमेल होता, तो नेस्टवर होता. तर ह्या सगळ्या गोष्टी ई बर्डमुळे आम्हाला खूप सोपं झाल्या, त्याच्यामुळे आमच्या सगळ्या चेकलिस्ट त्याच्यावरती अपलोड झाल्या. आणि एपी कलेक्टमध्ये आमचा पूर्ण हॅबिटॅटचा डेटा जो होता जिल्ह्या वाईज, डिस्ट्रिक्ट वाईज, ज्याच्यावरती सोप्यात सोपा आम्ही तो अपलोड करून नंतर ऑनलाईन नेटवर्क आल्यावर अपलोड करून डाउनलोड करून त्याला ॲनालिसिस करायला खूप सोपं जातो. नेक्स्ट. तर दोन हजार चोवीस पासून तर आतापर्यंत आम्ही जवळपास मी आणि माझी पार्टनर होती सामाक्षी तिवारी, आम्ही दोघं मिळून काम केलं. नंतर आम्ही टीम डिवाइड केल्या, तर जवळपास आम्ही दोन हजारापेक्षा जास्त चेकलिस्ट ई बर्ड या टूलवरती सबमिट केलेल्या आहेत. नेक्स्ट. नेक्स्ट.
तसंच आम्ही वर्कशॉपसुद्धा घेतलेत. लोकल पीपलसोबत आम्ही कॉन्ट्रॅ कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला. बरेच बर्डर असे होते ज्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स नव्हते, पण ते आम्हाला अचानक फील्डमध्ये भेटले आणि म्हणे की मी पण गेल्या काही वर्षापासून बर्डिंग करतो, पण आता काही त्यांचं प्रोफेशन बदलल्यामुळे त्यांनी सोडलेलं आहे. कॉलेजमध्ये आम्ही वर्कशॉप घेतले, बरेच सायन्स आणि ॲग्रिकल्चरच्या स्टुडंटला आम्ही प्रमोट केलं, पण काही असा रिझल्ट आम्हाला स्टुडंटकडून तरी मिळाला नाही. त्याच्यामुळे ती नॉलेज गॅप अजून पण आमचं काम बंद झाल्यानंतर काम कमी होईल याची आम्ही गॅरंटी नाही घेऊ शकत. नेक्स्ट. तर काही नोटवरती सायटिंग आमच्या ज्या झाल्या, जसं सिंगिंग बुशलार्क जी आहे ही आम्हाला मान्सूनमध्ये प्रत्येक हॅबिटॅट ग्रासलँडच्या किंवा मार्शलँडच्या ह्याच्यात दिसली, ज्या आतापर्यंत तिथे नोंदी नव्हत्या आणि बऱ्याच लोकांना त्याचा I D सुद्धा कन्फ्यूज व्हायचं इंडियन बुशलार्क आणि सिंगिंग बुशलार्कमध्ये, पण बऱ्याच ह्याच्यात ते डिस्प्ले आणि सिंगिंग करताना आम्हाला मिळाली, तर कदाचित तिथे त्यांचं नेस्टिंग पण बऱ्याप्रमाणे असेल. तसंच पोस्ट मान्सूनमध्ये आम्ही जरा एक्सप्लोरेशन स्पीसीज टार्गेट करत असताना आम्हाला पूर्ण सीझनमध्ये कुठेच हा ग्रेट ग्रे श्राईक मिळाला नाही. पण उस्मानाबादमध्ये जेव्हा आम्ही गेलो, उस्मानाबाद आणि सोलापूरला, त्या बाउंड्रीवरती आम्हाला एका पॅचवरती दोन ते तीन इंडिव्हिज्युअल्स बऱ्यापैकी मिळाले. पण आपल्या विदर्भात तो खूप कन्सर्न भाग आहे की आता ग्रेट ग्रे श्राईक खूप कमी मिळतो. नेक्स्ट. तसंच आम्हाला वर्षभरात आम्ही जेवढं ॲनालिसिस केलं आम्हाला लक्षात आलं की इंडियन कोर्सर जो आहे हा सीझनल मायग्रेशन करतो, की कारण की दोन विंटर आणि मान्सून, विंटरमध्ये आम्ही ज्या लोकेशनला होतो तिथे आम्हाला कधीच इंडियन कोर्सर दिसलेला नाही, पण जेव्हा आम्ही समरमध्ये गेलो आणि मान्सूनमध्ये गेलो तर बऱ्याच जागी ज्युवेनाईल्स पण मिळाले आणि इंडियन कोर्सर पण मिळाले. त्यानंतर पोस्ट मान्सूनमध्ये परत तो गायब होत चालला, म्हणजे याचा अर्थ तो सीझनल मायग्रेशन करतो किंवा प्रे अवेलेबिलिटीमुळे तिथनं गायब होतो. नेक्स्ट. तसंच ब्रीडिंग सक्सेस आम्हाला सॅम्पलिंग, जसं रिव्हर आम्ही ऑपॉर्च्युनिस्टिक सॅम्पलिंग करायचो, तसंच गडचिरोलीमध्ये वैनगंगा रिव्हरवर आम्ही सॅम्पलिंग केली. सॅम्पलिंग म्हणजे आमची पा दोनशे दोनशे मीटरवरती आम्ही पाच पाच मिनिटाच्या चेकलिस्ट टाकायचो आणि अशी एक किलोमीटर रिव्हर आम्ही कव्हर करायचा प्रयत्न करायचो. तर वैनगंगा रिव्हरमध्ये आम्ही सॅम्पलिंग करत असताना बऱ्याच रिव्हर लॅपिंगचे आम्हाला पिल ज्युवेनाईल्स आणि पिल्लू दिसले, त्यांना ब्रीडिंग सक्सेस बऱ्यापैकी होता. आणि खूप रेअर म्हणजे ब्लॅक बेली टर्नचं सुद्धा ब्रीडिंग तिथे झालेलं होतं आणि जवळपास तीन ते चार ज्युवेनाईल्स मला तिथे दिसले. तर दरवर्षी तिथे ते ब्रीडिंग होत असेल आणि त्या रिव्हरला काही डिस्टर्बन्स पण नाही आहे, त्याच्यामुळे ती एक ब्रीडिंग साईट खूप महत्त्वाची आहे. आणि रेती माफियामुळे पण तिथे काही असा एवढा काही त्रास होत नाही, खूप आतमध्ये त्यांचं ते ब्रीडिंग झालेलं आहे. नेक्स्ट. लिटिल टर्न सर्वांना माहिती आहे, आपल्या इथे समरमध्ये येतं आणि इनलँडमध्ये ते ब्रीडिंग करतात. पण हे जे जिल्हे होते हिंगोली, परभणी, जालना, गडचिरोली, इथे याच्या नोंदीच नव्हत्या. पण जेव्हा आम्ही चालू केलं तेव्हा आम्हाला बऱ्याच नंबरमध्ये त्या मिळाल्या आणि मग आम्ही त्यांची ईबर्डवरती नोंद केली. तर बऱ्याच इनलँड इनलँड म्हणजे गावातल्या आतमधल्या तलावावर सुद्धा ह्या दिसतात आणि ब्रीडिंग त्यांचं श समरमध्ये ब्रीडिंग साईट ते तलाव असू शकतात जेव्हा ते एक एका नंबरने जास्तीत जास्त जमा होतात. नेक्स्ट.
इन इंटरेस्टिंग म्हणजे आपल्या महाराष्ट्रात येलो बिल्ड बॅबलर खूप रेअर आहे. आपल्या इथं जिथे तिथे लार्ज ग्रे बॅबलर आणि जंगल बॅबलर दिसतात, पण तेलंगणा बॉर्डरवरती जे आहेत ना तिथे हे दोन्ही बॅबलर सो सोबत राहतात, येलो बिल्ड आणि ला जंगल बॅबलर. तसंच यवतमाळ, नांदेड आणि गडचिरोली, गडचिरोलीला तेलंगणा भागात सिरोंच्या एरियात आम्हाला प्रत्येक जागी येलो बिल्ड बॅबलर दिसले आणि जंगल बॅबलरचे नंबर जे आहे ते खूप कमी होते. कारण की जंगल बॅबलरसाठी कदाचित असं होऊ शकतं एका एका फील्डच्या ट्रिपमध्ये आम्ही त्याचं कन्क्ल्युजन नाही काढू शकत, पण ते डॉमिनेटिंग टाईप होते. तर गावाच्या आसपास पूर्ण ज-, जास्तीत जास्त आम्हाला येलो बिल्ड बॅबलर मिळाले. पण हे सिरोंच्या डिस्ट्रिक्टमध्ये, जर गडचिरोली डिस्ट्रिक्टमध्ये सिरोंचा भाग सोडला तर बाकी जागी जंगल बॅबलर आहे, येलो बिल बॅबलर हे खूप कमी आहे. त्याच्यामुळे बॉर्डरवर यांचे नंबर चांगले आहे. यवतमाळला सुद्धा आदिलाबाद बॉर्डरवरती, अ, वणी साईडला ब-, चांगल्या नंबर्समध्ये जंगल बॅब, अ, येलो बिल बॅबलर जंगल बॅबलरसोबत स्वतः फोरेजिंग करत होते. नेक्स्ट. तसं तुम्हाला सांगितलं की आमचा जो मेन मोटिव्ह होता विलेज सॅम्पलिंग करायचा, तर तेच की हाऊस स्पॅरोचं ॲनालिसिस करायसाठी एक वर्षाचा आमची फील्ड खतम झाल्यावर ॲनालिसिस करायला आम्हाला कसा डेटा मिळेल त्या हिशोबाने आम्ही विलेजवर फोकस केलं. तर जेव्हा आम्ही विलेज सॅम्पलिंग केली तर आम्ही शंभर शंभर मीटरवरती पॉईंट पॉईंट काउंट मेथडनी दहा दहा मिनिटाच्या दोन चेकलिस्ट सबमिट करायचो आणि तिथे दहा मिनिटात दिसणारे सगळे Birds आम्ही तिथे, अ, ईबर्डमध्ये अपलोड करायचो. पण जेवढे पण विलेज केले मोजून एक दोन विलेज सोडले तर सगळ्या विलेजमध्ये आम्हाला हाऊस स्पॅरो कॉमनली मिळाले. मोस्ट कॉमन स्पीसीज नाही तर पूर्ण हॅबिटॅटमध्ये जेव्हा आम्ही, अ, दोन सीझनचा जेव्हा डेटा अनालिसिस केला तर सगळ्यात जास्त मोस्ट कॉमन स्पीसीज आम्हाला या मिळाल्या, जसं red vented bulbul, purple sunbird, green bee eater, tailor bird आणि क्लवमेटेड पॅराकिट, ह्या सगळ्यात कॉमन स्पीसीज होता. नेक्स्ट. कोणी सांगू शकतं की या चार हॅबिटॅटमध्ये कोणत्या हॅबिटॅटमध्ये सगळ्यात जास्त Birds दिसतात? कोणत्या विलेज या चार हॅबिटॅटमध्ये? तर आम्ही जेव्हा चा-, मान्सून, मान्सूनपर्यंत डेटा अनालिसिस केला, नेक्स्ट, तर क्रॉपलँडमध्ये सगळ्यात जास्त, अ, बर्ड स्पीसीज आहे. हो, तर क्रॉपलँडमध्ये आहे आणि विलेज आणि रिव्हर, वुडलँड, वुडलँड आणि ओपनमध्ये खूप कमी आहे, पण क्रॉपलँड हे सगळ्यात जास्त आहे, ज्याच्यामध्ये मायग्रेटरी Birds पण क्रॉपलँडमध्ये थांबतात आणि रेसिडेंट स्पीसीज पण क्रॉपलँडमध्ये थांबतात, ज्यांना खायला खूप, अ, प्रमाणात मिळून जातात. त्याच्याच मागे छोटे Birds असल्यामुळे रॅप्टर्स पण तिथे येतात. नेक्स्ट. तर आम्ही आतापर्यंत दोन हजारच्या वर जे ऑब्झर्वेशन अपलोड केलेले आहे त्याच्यामुळे I U C एनसाठी हा आमचा खूप महत्त्वाचा डेटा झाला आणि त्याच्यावरनं हे स्टेटस अपडेटसाठी मदत झाली. जसं इंडियन कोर्सर, इंडियन रोलर आणि रुफस्टेल लार्क हे आता लिस्ट कन्सर्नमधून नियर थ्रेटनमध्ये गेले. तर बरेच लोकांना वाटत असेल रुफस्टेल लार्क तर कॉमन आहे, पण जर एक वर्ष एकाच एरियामध्ये जर आपण तिच्यावर फोकस करतो तर ती पण सुद्धा काही महिन्यासाठी गायब होते आणि समजत पण नाही कुठे जाते. नेक्स्ट. Thank you. काही कोणाला प्रश्न असेल तर नक्की विचारा.